वो सब लोग बॉम्बे से ही है ना? कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय, कहाँ से? तलोजा. तलोजा, अच्छा आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहाँ रहते हो, हम बंबई रहते हैं. ये कोकनी लोग बनाते सबको. कोकनी है तुम लोग? <laughs>
फारुकी नावाचा हिरवा साप याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवतो, तुझ्यासारख्या हिरव्या सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही.
munawar faruqui, तुझ्या मते कोकणी माणूस क्या बनवतो? कोकणी माणूस नाही बनवत, तुझ्यासारख्या त्यांना रस्त्यावर तुडवतो. आता जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर माफी माग, नाही तर जिथे दिसशील तिथे तुला कोकणी माणूस तुडवणार.
स्टँड अप कॉमेडियन आणि बिग बॉस सतराचा विजेता munawar faruqui नेहमीच आपल्या विधानांमुळे चर्चेत असतो. स्टँड अप कॉमेडी करताना तो क्राउड वर्क नावाची एक तंत्र वापरतो, ज्यात तो प्रेक्षकांना प्रश्न विचारतो आणि त्यांच्या उत्तरांवर आधारित विनोद सांगतो. मात्र असाच एक विनोद त्याला महागात पडला. त्याने मराठी माणसांचा अपमान केल्याचा आरोप झाला. मनसे आणि nitesh rane यांनी त्याच्यावर जोरदार टीका केली. या सगळ्या प्रकरणानंतर मुनव्वरला माफी मागावी लागली. स्टँड अप कॉमेडीमध्ये हास्य आणि व्यंग्य यांचा वापर करणे महत्त्वाचे असले तरी त्याचबरोबर समाजातील विविध घटकांच्या भावनांचाही विचार करणे आवश्यक आहे. मुनव्वरच्या या प्रकरणातून आपण हे शिकू शकतो की शब्दांचा वापर करताना आपण खूप काळजी घेतली पाहिजे.